महाड येथील संजय मापरा आणि गिरीश हडप यांनी काल 5 डिसेंबर रोजी सकाळी महाड ते बदामी आणि हम्पी असा 600 किलोमीटरचा प्रवास सायकलने 6 दिवसात यशस्वीरित्या पूर्ण करून दाखवलाय. त्यांच्या या कामगिरीमुळे महाडच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. 69 वर्षीय डॉक्टर संजय मापरा यांनी दाखवलेली इच्छाशक्ती महाडकरांना भूषणावह आहे. त्यांना साथ देणारे गिरीश हडप हे 39 वर्षाचे असून या दोघांवर आता अभिनंदनाचा वर्षाव होऊ लागलाय. 29 नोव्हेंबर 2024 रोजी या दोघांनी हा प्रवास सुरू केला. या दोघांच्या कुटुंबियांनी ही माहिती दिली. महाड ते महाबळेश्वर असा 59 किलोमीटर, महाबळेश्वर सातारा रहमतपूर विटा असा 130 किलोमीटरचा प्रवास, विटा तासगाव मिरज तेरडल 115 किलोमीटरचा प्रवास, टेरर महालिंगपूर मुधोळ बदामी 115 किलोमीटरचा प्रवास आणि त्यानंतर बदामी पट्टणकल्लू इलकल असा 59 किलोमीटर, इलकोल हॉस्पेट हम्पी 102 किलोमीटरचा प्रवास त्यांनी यशस्वीरित्या काल सकाळी सायकलवरून पूर्ण करून दाखवलाय. हम्पी शहरामध्ये फिरून पुणे मार्गे रेल्वेने ते महाडला परत येणार असल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलं. यापूर्वी देखील म्हणजेच मागच्याच वर्षी 18 जानेवारी 2024 रोजी या दोघांनी अलिबागला तर 2022 मध्ये गोवा येथे सायकलने प्रवास केला होता. बालरोग तज्ज्ञ म्हणून महाड परिसरात सुप्रसिद्ध असलेले डॉक्टर संजय मापरा यांचे सायकल प्रेम हे सर्वांनाच सुपरिचित आहे. त्यांना गेल्या काही वर्षात त्यांच्यापेक्षा कितीतरी वर्षांनी तरुण असणाऱ्या गिरीश हडप या महाड औद्योगिक वसाहतीमध्ये काम करणाऱ्या तरुणाने साथ दिली आहे. मापरा यांनी 70व्या वर्षी दाखवलेली ही इच्छाशक्ती आणि त्यांचं धैर्य हे आजच्या तरुण पिढीसाठी नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे.